Ichalkaranji येथील श्रद्धा अकॅडमीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी संतप्त जमावाने अकॅडमीवर हल्ला चढवत दगडफेक करत काचा फोडल्या होत्या. तसेच पोस्टर फाडत घोषणाबाजी करून ठिय्या आंदोलन केले होते. या प्रकरणी एका माजी आमदाराच्या मुलासह 15 जणांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल राजीव आवळे, संतोष आवळे, आर्यन लोखंडे, वैभव राजू पावते, पवन माणिकराव तडाखे, सतीश सुनील आवळे, अजित भोरे, महेश केंगार, किशोर आवळे, दस्तगीर बागवान, सचिन कुंभार, सर्व राहणार आवळे गल्ली, इचलकरंजी. इंद्रजित घोरपडे, राहणार नवी नगरपालिका, इचलकरंजी. जमील सादिक मोमीन, राहणार वेताळपेठ. वसीम कलावंत, राहणार शहापूर. अमर आळंदी, राहणार सुतारमळा, इचलकरंजी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीमध्ये शिक्षण घेत असलेला विद्यार्थी यश अजित यादव, मूळ राहणार पलूस, जिल्हा सांगली, सध्या राहणार इचलकरंजी येथील भंडारे हॉस्टेल. सोमवारी सकाळच्या सुमारास यश हा बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले. या घटनेचा निषेध नोंदवत वरील संशयितांनी बेकायदेशीर जमाव जमवून जिल्हा दंडाधिकारी यांनी जाहीर केलेल्या बंदीच्या आदेशाचे उल्लंघन करत लाट्या काट्यांसह हजर राहून तसेच श्रद्धा अकॅडमीच्या इमारतीवर दगडफेक करून फुल झाडांचे नुकसान करत अकॅडमीचे डिजिटल बोर्ड फाडून अंदाजे 40,000 रुपयांचे नुकसान केले. आदित्य मारुती दुंडगे यांच्या फिर्यादीवरून 15 जणांवर भारतीय न्याय संहिता कलम 2023चे कलम 324(4), 189(2), 189(4), महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) क, 135 प्रमाणे सरकारतर्फे गुन्हा नोंदवण्यात आला.